Bopdevghat सामूहिक अत्याचार प्रकरणातील तिसरा आरोपी सूरज उर्फ बापू दशरथ गोसावीला अखेर बेड्या ठोकण्यात पुणे ग्रामीण पोलिसांना यश आलं आहे. तब्बल सात महिन्यांपासून फरार असणाऱ्या बापूला वालचंदनगर पोलिसांनी अकलूजमधून जेरबंद केले. यामुळे जिल्ह्यातील पोलीस दलात वालचंदनगर पोलिसांची मान अभिमानाने उंचावलीय. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बोपदेव घाटात एकवीस वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. सूरज उर्फ बापू दशरथ गोसावी असं अटक केलेल्या आरोपीचे नाव असून बापू गोसावी हा मूळचा बारामतीच्या काटेवाडीच्या दीपनगरचा येथील रहिवासी आहे.
ऑक्टोबर महिन्यात बोपदेव घाटातील झालेला जो सामूहिक अत्याचाराचा गुन्हा होता त्यामध्ये पुणे शहर पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केली, परंतु तिसरा जो आरोपी होता सूरज उर्फ बापू दशरथ गोसावी हा आमच्या भवानीनगरच्या जवळचा दीपनगर एरियामधला राहणार आहे. त्याबाबत तिथल्या पुणे शहरचे crime ब्रँचचे युनिटचे अधिकारी आणि अंमलदार आणि माझ्या डी बी टीमचे अंमलदार वेळोवेळी सातत्याने माझ्या एरियामध्ये माळशिरस, अहिल्यानगर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये वेळोवेळी शोध घेत होते. तो आमच्याकडे क्रिमिनल रेकॉर्डवरती नसला तरी परंतु तो वेळोवेळी वीटभट्टीवर काम करणे आणि दारू प्यायचा सवय असण्याचा होता. आम्ही वेळोवेळी ठिकठिकाणी त्याचा शोध घेतला परंतु मिळून येत नव्हता. तो कोणत्याही प्रकारचा मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर करत नव्हता. आणि काल आम्ही टेंभुर्णी येथे तीनशे दोनचा तपास गुन्ह्याचा तपास करून परत येत असताना सडेवाडी टोल नाक्याजवळ तो बावड्यात या ठिकाणी टँकरमध्ये बसून चाल निघाला असल्याची माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ तपासाचे सूत्रे फिरवून त्याला अकलूज येथून जुन्या बसस्टँड येथून ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर सर्व कायदेशीर प्रोसेस पूर्ण करून वरिष्ठांना माहिती देऊन युनिट पाचचे crime ब्रँचचे युनिटचे पाचचे अधिकारी पी I Hande sir यांच्याकडे त्याला कायदेशीररित्या वर्ग केलेला आहे आणि पुढील तपास ते करत आहेत.